झालेच पाहिजे.
बलात्कारांना फाशी
झालीच पाहिजे. बलात्कारांना फाशी झालीच पाहिजे. बलात्कारांना फाशी झालीच पाहिजे.
हवी सुरक्षा. लाडक्या बहिणीस नको पैसा. लाडक्या बहिणीस हवी सुरक्षा. अरे लाडक्या बहिणीस नको पैसा. लाडक्या बहिणीस हवी सुरक्षा. अरे लाडक्या बहिणीस नको पैसा. लाडक्या बहिणीस हवी सुरक्षा. लाडक्या बहिणीस नको पैसा. लाडक्या बहिणीस हवी सुरक्षा. फाशी शिक्षा झालीच पाहिजे. बलात्कारांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. बलात्कारांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. बलात्कारांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. अरे बलात्कारांना फाशीची शिक्षा. लाडक्या बहिणीला नको पैसा. लाडक्या बहिणीला हवी सुरक्षा. लाडक्या बहिणीला नको पैसा. लाडक्या बहिणीला हवी सुरक्षा. या बलात्कारांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. या बलात्कारांना फाशीची आज कुणाच्या ही ताकद कुणाची? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धिक्कार असो, धिक्कार असो, Maharashtra सरकारचा धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो. Maharashtra सरकारचा धिक्कार असो.
लक्षात घ्या की निराधार लोकांच्या संदर्भामध्ये संजय गांधी निराधार योजना होती, श्रावण बाळ योजना होती. या सर्व योजना भाजप आणि शिंदे हे सरकार नसताना पण त्याचे इव्हेंट झाले का राज्यामध्ये कधी? आज संजय निराधार यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आज बहिणीचं नाव घ्यायचं आणि तिची फसवणूक करायची. कालच वर्तमानपत्रामध्ये बातमी आहे की ज्या महिलांना निराधार खाली अनुदान मिळतं त्यांचे नावं लाडके बहीण योजनेमधून वगळण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही एकीकडे योजनेचा खूप मोठा डिंगोरा पिटवता, पण तुमच्या अगोदरच्या सरकारने ज्या योजना या खऱ्या अर्थानं मनातून सुरू केल्या त्या काळातल्या सरकारने कधीही याचा इव्हेंट केला नाही आणि याचं श्रेय आम्हाला मिळालं पाहिजे अशी लढाई कधी झाली नाही. पण आता राज्यात असणाऱ्या तीन पक्षामध्ये श्रेयवादाची लढाई आहे, हे अत्यंत किळसवाणा हा प्रकार आहे. आणि म्हणून मला वाटतं की बहिणीसुद्धा निश्चितपणानं समजून जाणार आहे की मतदान आता डोळ्यापुढं आलं आहे, महिन्या दोन महिन्यावर निवडणुका आल्या, तुम्हाला इतके दिवस बहिणीची आठवण आली नाही आणि आता महिन्यावर निवडणुका आल्या म्हणून तुम्हाला बहिणींची आठवण आली. आणि ज्या गोष्टी फक्त मतदानाला निवडणुकांना डोळ्या ठमू समोर ठेवून केल्या जातात त्या सर्वसामान्यांच्या हिताच्या कधीच नसतात.
दादा, काय आंदोलन केलं आपण आज?
Maharashtra मध्ये बदलापूर नगरपालिका क्षेत्रामध्ये अत्यंत निंदनीय आणि मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली. शाळेमध्ये शिकणाऱ्या तीन ते चार वर्ष या वयोगटातील मुलीवर त्या शाळेमध्ये कार्यरत असणाऱ्या एका कर्मचाऱ्याने बलात्कार केला आणि यापेक्षा वाईट ही घटना निश्चित वाईट आहे, पण ही घटना घडल्यानंतर त्या चिमुकलीचे आई वडील जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गेले तर पोलिसांनी बारा तास त्यांना बसून ठेवलं, त्यांची साधी तक्रारसुद्धा घेतली नाही. शेवटी संतप्त झालेल्या जमावाने मोठं आंदोलन केलं, नागरिकांनी रेल्वेच्या पा-, प्लॅटफॉर्मवर मोठं आंदोलन केलं, तेव्हा सरकारला जाग आली आणि सरकारने नंतर यावर कारवाई केली. आज आपल्या राज्यामध्ये मतदानाला डोळ्यापुढे ठेवून लाडकी बहीण योजना राबवल्या जाते आणि या योजनेच्या माध्यमातून वेगवेगळे इव्हेंट या Maharashtra मध्ये घेतले जात आहेत. या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांपासनं राज्याचं सगळं मंत्रिमंडळ जिल्ह्या जिल्ह्यामध्ये फिरतंय. कशासाठी? तर दीड हजार रुपये आमच्या भगिनींना देऊन त्यांना वाटतं की या भगिनींचं मतदान आपल्याला होईल. या भगिनींच्या सुरक्षिततेचा प्रश्न राज्यामध्ये मोठा असताना या राज्यामध्ये नियमित रोज किती बलात्कार होत आहेत आणि त्यामधल्या किती आरोपींवर कारवाई होते हा महत्त्वाचा मुद्दा असताना पैशापेक्षा हे आमच्या आई बहिणीची जी इव्रत आहे, जी अब्रू आहे ती खूप महत्त्वाची आहे आणि पैशापेक्षा सुरक्षा महत्त्वाची असल्या कारणानं आज शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी या घटनेचा निषेध करण्यात आला आणि आरोपींना फास्ट ट्रॅकवर हा खटला चालवून यांना ताबडतोबीनं फाशीची शिक्षा केली पाहिजे ही मागणी करण्यात आली. आम्ही दुर्दैवानं राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा पूर्ण बोजवारा उडालेला आहे. राज्यामध्ये टोळ्या तयार झाल्यात, लोकांना कायद्याची भीती राहिली नाही आणि आया बहिणींची इव्रत अब्रू ही धोक्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये आमच्या या सगळ्या भगिनींना सरकारचा या ठिकाणी निषेध केला.